शहरातील ऐतिहासिक वास्तूची देखरेख फक्त कागदावर. पुरातत्व अधिकारी महाजन नाशिक आणि संभाजीनगरमध्ये बसून चालवतात कारभार. अहिल्यानगर शहरातील ऐतिहासिक वास्तूची अनेक वर्षांपासून दुर्दशा. पुरातत्व अधिकारी महाजन हे नाशिक आणि संभाजीनगरमध्ये बसून चालवतात कारभार. ऐतिहासिक वास्तू बागरोजा हडको, अहमद निजामशहा मकबरा, बारा इमाम कोटला, दो बोटी चिरा मस्जिद, फराहबक्ष महल यांची अनेक वर्षांपासून देखरेख फक्त कागदावर. अधिकारी महाजन याकडे दुर्लक्ष करतात. सर्व कारभार हे कर्मचाऱ्यांच्यावर, कर्मचारी अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार काम करतात. पुरातत्व अधिकारी महाजन यांची नाशिक येथे बदली झाली असून देखील इथं चार्ज सोडलेला नाही. त्यांच्या जागेवर नवीन अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात यावी यासाठी सहारा सोशल युथ फाउंडेशन ट्रस्टच्या वतीने महाजन यांच्या विरोधात आंदोलन उभारण्यात येणार अशी माहिती अध्यक्ष अजीम राजे यांनी दिली.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.